पंच्याहत्तर एक वार सोळा नाही नाही पक्की मला भाऊ विचार सोळा पंच्याहत्तर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी आहे. आज कांदा भावामध्ये पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कांदा बाजारभाव जाणून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती पिंपळगाव बसवंत, दहा हजार आठशे क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर चारशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार दोनशे पन्नास, तर कमाल दर एक हजार आठशे तीन रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, अकरा हजार तीनशे पंधरा क्विंटलची आवक, किमान दर नऊशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे, तर कमाल दर एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मालेगाव मुंगसे, पाच हजार क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर तीनशे, सर्वसाधारण एक हजार पन्नास, तर कमाल दर एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर येवला बाजार समिती चार हजार पाचशे क्विंटलची आवक प्रत उन्हाळी, किमान दर दोनशे बावन्न, सर्वसाधारण एक हजार पन्नास, तर कमाल दर एक हजार चारशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर कोल्हापूर बाजार समिती तीन हजार एकशे सात क्विंटलची आवक, किमान दर चारशे, सर्वसाधारण नऊशे, तर कमाल दर एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती नागपूर, एक हजार क्विंटलची आवक प्रत लाल, किमान दर एक हजार, सर्वसाधारण एक हजार तीनशे, तर कमाल दर एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, दोन हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर एकशे पन्नास, सर्वसाधारण सहाशे पन्नास, तर कमाल दर एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे कांदा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. रोजचे ताजे कांदा बाजारभाव तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.